कॅमेरा बघून असत.
ही बा ड्रेसिंग बेबूची मादे कधी दिसते पली पली दिसते पली.
ए चाललो देवाऱ्या.
चला इपा ओ इथं बा ओ पाठीमागं बघा.
नाही ना विरू झोपली पाल्यान आणि इथं बा पिंचूबा.
पेन्शी धोका घालते. आता ना आमची पिंशूबाई जेवण घालायला आली. हा आजोबाला आजोबाला ना काय पुतणे प पण पंती झाली नाही
पंती
ते ना आम्ही जेवण घालतो.
नातीस ना
नातीस नातीस चेतन बापूस नातूस लागतं.
नातीस
ही पंती पंती माझी जेवण घालायला आलेली आहे.
या या कुठे झाला तो?
तिकडे पुरं टाका, पुरं पुरं टाका. काय करतोय?
मोबाईल होता इथे.
होय
हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमचं सकाळ लवकर झालेलं आहे कारण की आज आहे काव काव आणि मम्मी सकाळी साडेसातला आमचं जेवण रेडी झालेलं आहे, त्यामुळे दाखवतो. आणि इकडे आहे ना मम्मी आता भाण्यावर जेवण वाढतात म्हणजे बाबाला देवाला. इकडे पहिले भाजी बनवलेली आहे,
पापड मात्र पण
त्यामुळे चहा झाला,
झाली ना.
ही भाजी झालेली आहे. आता मम्मी एक इथे कोळब्या बिलब्यांचा कालवण आहे तो पण ठेवतील. त्यानंतर इथं बघा आमची डिंचू बाई उठलेली आहे बाबाला तिचे जेवण घालायला. बाबा माहिती तरी होता का ग तुला?
बाबा असतात पोरीचं लय लाड केलं असतं ना बाबू. हा बाबाचा जीव होता.
सगळा
हा
बघतोय सगळा.
नाही पापड पापड तर
चहा दिला बा खालची कसा. पप्पा सुकेली तीन तशीच उभी ठेवा.
जेवायला
पापड तर नाही. आता ना आमची पिंशूबाई जेवण घालायला आली. हा आजोबाला आजोबाला ना काय पुतणे प पण पंती झाली नाही
पंती
ते ना आम्ही जेवण घालतो.
नातीस ना
नातीस नातीस चेतन बापूस नातूस लागतं.
नातीस
ही पंती पंती माझी जेवण घालायला आलेली आहे.
या या कुठे झाला तो?
तिकडे पुरं टाका, पुरं पुरं टाका. काय करतोय?
मोबाईल होता इथे.
होय मी काय सांगतो,
या या
मी सांगतो तसं करा.
थांब जरा थांब. एरिया पहिली भेटू नये मला.
हो, बाबाला हिऱ्या भेटत आहे. ही आपली बाबाची डालू. हा ही काय आहे? डालू बाबाची.
एरिया भेटायचीच ना लवकर.
पिंशूबाई ना जेवण घालायला आले ते रे जो पहिलीच पेटवून आणा तुझी तयारी.
वाटले एक आम्ही
एक दिवसाने एक साईडला व्हायचं.
को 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 हिऱ्याकडं आता ही मग इकडे घ्यावं लागतं.
तिथं तसं रूप बत्या.
बस झाला काम.
हां हां पाणी हे दारूची गोलच फिरवा आणि मग पाणी सोडा.
आता दारू
आधी दारू फिरवा.
दिसून तिथं होता मग आणि कुठे झाला मला एकदा दिसला ना.
येतील खातील ती असती असती. आता सोडा पाणी, पाणी सोडा आता.
चला घे आता येऊ घे येऊ दे येऊ दे.
आणि इकडे आहे ना, मी बनवायला घेतलं बोंबील, जे मी असं ओपन करून पहिले लिंबू आणि हळदमध्ये कोटिंग करून ठेवली, नाही तर सुरमई बोंबील. आणि इथं ताईंचा जो फिकेवाले म्हणजे त्याच्यात मी सगळं टाकलं आहे, गरम मसाला वगैरे आणि हळद तरी ठेवते. डायरेक्ट डायरेक्ट तलाचं तर याच्यात मसाला वगैरे टाकून लिंबू याच्यात दोन्ही टाकून वगैरे ठेवला आहे. हे जरा मॅरिनेट होऊ दे लिंबू आणि हळदमध्ये, नंतर घेते मी बनवायला. तर चलो. आणि आमच्या ताई जाम मच्छी आणि मम्मी मगाशीच याचा कालवण वगैरे बनवलेला आहे, कोलब्यांचा कालवण वगैरे. तर आता मी नंतर ही मच्छीवाली फ्राय करेल. इकडे आहे ना सुरमई आपले फ्राय होत आहे. इकडे ताईंची सुकी मच्छी फ्राय करून झालेली आहे. आणि इकडे आहे ना ते बोंबील मी जे मधींची काटा काढून करते तेवाला फ्राय होतात. चलो. आणि इकडे आहे ना मी बसलो आता जेवायला. आणि माझं आहे ना जेवण वगैरे झाला आणि मी भाभी वगैरे बनवून आहे ना पहिले एवढी थांबा दाखवते उलटा करून. आणि इकडे आता पहिले एवढी भांडी घासून घेतली मी. त्यानंतर इथं बघा एवढा आमचा यो घाण झालता किचन, तर पहिले मी घेतला साफ करायला, कारण की उद्यापासून की उद्यापासून आहे नवरात्री आणि आमचे उपवास चालू झाले ना. आज आम्ही नॉनव्हेज बनवलेला ना, म्हणजे दोन तीन दिवस. आणि काहीतरी दूध का काहीतरी वळलेलं आहे, तो निघता निघा नाही, तो घेतला आता मी साफ करायला. तर चलो. आणि बेबी माझी झोपली, नंतर उठल्यावर दाखवते तुम्हाला. आणि कालचा ब्लॉग कोणी बघलाय का नाही बघा, कारण की बेबी आमची बघा कशी बोलते बाबा.
आहे ना विरू झोपली पाल्यान आणि इथं बा पिंचू बा.
पिंशी धोका लावते.
ओ ओ
जटा घालते तू बोला.
विरूला अदू बाई विरूला झोका घालते तू.
विराला माझे पिंची झोका घालते.
घाल घाल घे हा वय वय लय जोरान घेते का?
अरे वा, हसते बी ना, हसते बी.
हा, हा, हा.
ओ
त्याचा सातवे महिन्यान सात महिने झाले पुरं की त्या गाडी बसवील तिला.
शी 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 बाबा बाबा नको बाबा.
छी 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 छी.
लगे काही ना काही करत र.
गंदू बेबी.
गय गप्पी
हम्म.
आणि इकडे आहे ना विरूचा आहे आज टू मंथचा बर्थडे आहे ना.
नाही तिथं.
विरू पारे विरूचा मंथचा शूट झाल्याच्या नंतर मी वी प्रिन्सूचं कपडं काढते, जे आम्हाला नऊ दिवस तिला घालायला लागते नवरात्री वेगवेगळ्या कलरचं. पिंक कलर व्हाईट कलरचे तर उद्या डॅडीने आणलेले फ्रॉक घालेल पहिले, नंतर संध्याकाळी बघू. तिच्या अभय मामाने आणलेलं व्हाईट कलरचं कपडं, त्यानंतर ब्ल्यू येल्लो ग्रीन वगैरे काढून ठेवते. तर चला. ए पिंचू इथून आला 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 किती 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 इथून आला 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 किती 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 इथून आला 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 किती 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 इथून आला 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 किती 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 ए आला बोतरू बोतरू ये बोतरू बोतरू माझ्या बोतरू आला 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 कॅमेरा बघून असत.
असे पाय दाबू तिचे, उच पाय दाबू, उच उच. चल बोतरू झाला बोतरू. आला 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 आलो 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 आलो. पिंची उभी राहिली, कोण नाही पाहिली, पिंचू माझी बसा आला. ए सगळ्यांना बोल हॅलो गाईज. दिसते ना गाईज आमची? दिसत नाही गाईज का? ए पिंचू, ए पिंचू डिंचू, ए पिंचू डिंचू. पिंचू बसली आता गाडी आमची बसत हो थोडीशी बसली पिंचू. अया अया बसली बसली, गाडी लोटली लोटली. अया बसली बसली, पडली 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 डुबक. ए पिंचू इथून आला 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 गुजू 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 गुजू. यादी यादी पिंचू यादी. आ हात दाबते हा पोरीचा हात आमच्या दमली पोर. हात दाबते हा. असा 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 असा. चलो चलो मसाज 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 massage massage massage.
मम्मी मम्मी इला घ्या या. विलुनीची केली विलुनी ची गेली मग विलुनी ची केली. काय नको गाणी पण आली आपली दिवसभर चालू आहेत गाणी.
हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आज आहे घटस्थापना. तर मम्मी गेल्या आणि तिथं देवांचा अभिषेक चालू होता तेव्हाच, पण आमच्या तयाऱ्या वगैरे लेट होते कारण की पिंचूच्या आंघोळ बिंघोळ झाल्याच्या नंतर पिंचूला तर पिंचू झोपली, मग ती उठल ना तेव्हा तिची तयारी करणं. ते आमचा बारका चितूर पण झोपलाय, तेव्हा विरू पण झोपली. आणि एक त्या मी घेतला यो मुगाचे मुग असं दळून काहीतरी बनवतात मम्मी आणि ताई. थांबा मी कॅमेरा पुसतो.
आणि आताच आहे ना माझी पण मी पण फ्रेश झालो. फ्रेंडशी सोबत आम्ही फोटो वगैरे काढलं आणि निघलो आम्ही जायला आता.
ही वेगळाच इफेक्ट आलाय.
<laughs> भाव कधी बोलते माय पोलीला तेव्हा पुरं पुरंच निघले, वा पुरं पुरंच निघली.
ताई थांबा तिथं
देवाऱ्यान जायला निघले, देवाऱ्यान जायला ती पुरं पुरं हाकली. ही बा ड्रेसिंग बेबूची मादे कधी दिसते पली पली दिसते पली.
ए चाललो
चला
आमच्या बाकूचा परू झोप. आणि आम्ही आहे ना आता देवारा आलो पाया पडायला. पिंसू सगळा टुकूमुकू बघते.
ते दिसते सगळा.
आणि आमचा यावर्षीचा डेकोरेशन बघा भारी आहे एकदम. आणि आम्ही आहे ना आता आमच्या इथूनच्या देवारण झाला पाया भरून आणि आम्ही चाललो आता तिकडूनच्या देवाऱ्या. तर चला इपा ओ इथं बा ओ पाठीमागं बघा.
तुझे माकडूस आला.
ये बा एक नंबर. आणि इकडे आहे ना आम्ही आता इकडूनच्या देवाऱ्यान आलो पाया पडायला. तर चलो.
गाडी घेऊन घरातून बाहेर पडलो आणि टायर पंक्चर. नशिबाला टायरच लागले कांडा. जेव्हा बघा तर टायर पंक्चरच होता असतं माझा गाडीचा. तो बनवला आलो इथं गावावर. चल बाबा पटापट चल.
आणि तर दोन थोबार मुस्काट्या बघल्या तर घराने दोघांची जोरी बरोबर जमले.
ती कोल आहे ती काय पिल्लूची
अच्छी गला अच्छी. ही पण मुस्काट्या करते ना ती पण मुस्काट्या करते. दोघांची जोडी जमते बरोबर.
आमच्या दोघीचा फोटो कसला भारी त्या दिवशी तसा
तुमची जोडी जमते हो, बाकी काय त्यात काय शकच नाही. मामा भाचीची मामी भाचीची जोडी बरोबर जमते मुस्काडे गाडे.
कोल आहे ती माझी बाल लाली.
बबडे ए बेबो.
मला माणसाला पडत.
जा बाबा जा जा.
आणि माझ्या मग अशी भाकरी वगैरे भाजून झाल्या. त्यानंतर आम्ही निघलो ना आता फेसवनला जावाला, कारण की नऊ दिवस पॅम्पर घालायला लागतील रोज संध्याकाळी सकाळी. तर पॅम्पर आणायला चाललो ना आम्ही बेबीला आणि बेबोला. तर चलो आणि चेंज वगैरे केला, घरी जाऊन वापस अजून एक कपडे चेंज करीन. आणि घनश्यामला जेवणाला सांगतो फावडी.
हट.
आणि ये मला काहीतरी खावायला देतील मस्तपैकी.
कुत्ती आहे तू कुत्ती.
खावायला काही देशाल तर सांगा.
काय उपाशी म्हणा.
मना देशाल का नाही? कसं मी तुम्हाला या मोमोज आणीन कॉर्न चीज.
हम्म?
उद्या पनवेलला जायचं आहे ना आपल्याला, कॉर्न चीज मोमोज तुम्हाला माझ्याकडून कॉर्न चीज मोमोज, कॉर्न चीज मोमोज.
तूच खा, तूच खा.
आणि इकडून आहे ना आम्ही डायरेक्ट सेवन्टी एट पीसेसवाला पॅम्परचा पॉकेट आणि वाईप्स घेतलेले आहेत. चालू आता आम्ही घेऊन, कारण की आम्ही आता रोज वापरताव ना तर मॅनी पोको पॅन्ट्स ना तर पॅम्पर्स ब्रँडचं वापरताव. तर आम्ही हा नवीन ब्रँडचा घेऊन चाललो ट्रिपल नाईनवाला. बघू कसा काय आहे, बेबीला काय होतंय का नाही, म्हणजे क्वालिटी वगैरे चेक करायला. हॅलो तर चलो.
आताच आहे ना आरती पण झाली आमची.
आणि इकडे आहे ना मी बसलो जेवायला, फिक्की डाल पापड आणि भाकरी सोबत. आणि ये जेवताना देवांची भाजी इकडं बा
बल्कि दोस्ती में होता है.
एखाद्या गोष्टी बघा. तर चलो. आणि आमचं आहे ना जेवण वगैरे मग अशीच झाला. आणि इकडं बघा, आणि आम आम्हा मला आहे ना आम- आणि मला आहेत ना भांडी घासायची आहेत. आणि प्रिन्सू आमची नाटकं घेतले बघा कशी. आची, आची, आची. पिला हॅलो गाईज बोल, हाय हाय.